शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं जे नियोजन बघणार आहे की ते म्हणजे संत्रा पिकाचं खते नियोजन. आता जवळजवळ भरपूर शेतकऱ्यांच्या बाग ज्या आहेत त्या खाली झालेल्या आहेत, चांगला ताण देखील त्या ठिकाणी आपल्या बागेला पडलेला आहे. परंतु आता ज्यावेळी आपण पाणी सोडतो, बऱ्याच शेतकरी बंधूंनी 10 जानेवारी 15 जानेवारीसाठी आपलं पाण्याचं नियोजन केलं असेल आणि पाणी ज्यावेळी सोडतो तेव्हा पहिल्या पाण्याच्या यामध्ये आपल्याला खतं नियोजन करणे फार गरजेचे असते. आता खतं नियोजनामध्ये आपण असं कोणते कोणते खतं घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या संत्रा या बागेमध्ये आपल्याला चांगली फूट पाहायला मिळेल, दाणा चांगला सेट झालेला पाहायला मिळेल, गळ होणार नाही. तर यासाठी पहिल्याच पाण्यापासून आपल्याला खतं नियोजन करणे फार महत्त्वाचं असते. त्यामुळे आता यासाठी आपण कोणती खतं घेतली पाहिजे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर संत्रा उत्पादक शेतकरी असाल आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये सर्वप्रथम जर आपण बघितलं खत नियोजनामध्ये आपल्याला 10-26-26 या खताचा नक्की वापर करायचा आहे. 10-26-26चा जर वापर केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं जे आपल्या झाडाला आहे ते नत्र जाईल, स्फुरद जाईल आणि पालाचं देखील जाईल. त्यामुळे आपण 10-26-26 या खताचा नक्की वापर करायला पाहिजे. 10-26-26चा वापर करत असताना आपल्याला अर्धा किलो प्रति झाड 10-26-26चा वापर करायला पाहिजे. सोबतच आता 10-26-26 सोबतच आपल्याला एक अमोनियम सल्फेट घेणे ते देखील गरजेचे आहे. तर त्याचं जे प्रमाण आहे ते 250 ग्रॅम प्रति झाड असं घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला सल्फर देखील घेणे या ठिकाणी गरजेचे आहे. या खतामध्ये खते नियोजन करताना सल्फरचे देखील नियोजन करणे फार गरजेचेच आहे. तर त्यामध्ये आपल्याला सल्फरचं प्रमाण जे आहे ते साधारणतः 100 ग्रॅम प्रति झाड असं घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला एखाद्या मायक्रोन्यूट्रनचा जरी वापर केला, त्यामध्ये तुम्ही ह्युमिक, अमिनो ॲसिड किंवा अन्य काही जे मायक्रोन्यूट्रन्स असतात, झिंक, मॅग्नेशियम, मॅग्नीज, बोरॉन, त्यानंतर फेरस यासारखी जे मायक्रोन्यूट्रन असतात त्याचा जरी वापर केला तर अतिशय फायदेशीर आपल्याला त्या ठिकाणी ठरतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता आहे की तुम्ही जर 10-26-26 नाही मिळाला, तुम्ही जर DAP घेत असेल, ज्यामध्ये 18-46-0 हे जर घेत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला DAP अर्धा किलो घ्यायचा आहे आणि पोटॅश हे साधारणतः 200 ग्रॅम घ्यायचं आहे. तर तुम्ही जर 10-26-26 घेतलं तुम्हाला पोटॅशची गरज नाही, परंतु जर तुम्ही DAP घेतलं तर तुम्हाला त्या ठिकाणी पोटॅश हे टाकणे गरजेचे आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या संत्रा पिकाचं जे आहे ते खत नियोजन करणे फार गरजेचे आहे आणि तुम्ही देखील अशा पद्धतीनं खत नियोजन केलं तर नक्कीच संत्रा बागेमध्ये आपल्याला चांगल्यात चांगलं उत्पादन मिळण्यास मदत होईल. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.